बाळासाहेबांनी मला मुख्यमंत्री केलं ही उद्धव ठाकरेंची पोटदुखी : नारायण राणे. उद्धव ठाकरे यांचा एकही खासदार निवडून येणार नाही असा दावा नारायण राणे यांनी केला. कुडाळ माणगाव खोऱ्यात त्यांचा राणेंच्या उपस्थितीत कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या मेळाव्यात माणगाव येथील उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राणेंच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारसभा, बैठका, मेळावे सुरू आहेत. कुडाळ माणगाव खोऱ्यातील सभेत बोलताना नारायण राणे म्हणाले, शिवसेनेच्या स्थापनेपासून मी शिवसेनेत होतो. बाळासाहेब ठाकरेंनी मला अनेक पदं दिली, मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे काही अधिकार दिले. त्यानंतर काही मुद्द्यांवरून उद्धवशी माझं पटलं नाही. बाळासाहेबांनी मला मुख्यमंत्री केलं हे उद्धव ठाकरे यांची पोटदुखी होती. रश्मी ठाकरे यांनी उद्धवला सांगितलं, जोपर्यंत राणे शिवसेनेत आहे तोपर्यंत तुम्हाला पद मिळणार नाही. शिवसेनेसाठी आम्ही केव्हा जीवाची पर्वा केली नाही ना कुटुंबाची पर्वा केली. बाळासाहेब यांच्यावर जीवापाड प्रेम करायचो. बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेला नाही मला मुख्यमंत्री केलं. बाळासाहेब मला नेहमी म्हणायचे, नारायण आपल्याला मराठी माणूस आणि हिंदुत्वासाठी काम करायचं आहे.
मी शिवसेनेच्या स्थापनेपासून माननीय बाळासाहेबांचा एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट पासूनचा शिवसैनिक, वय वर्ष सोळा, अठरा वर्ष करून दोन रुपये देऊन मी सैनिक झालो. त्या मला देत नव्हते सोळा वर्ष. मी एका उंच अशा दत्ता सामंत सारख्याला दोन रुपये दिले, बोलले जा आतमध्ये परब क्लास, माझं नाव सांग, तू नारायण राणे असं सांग आणि सर्टिफिकेट घेऊन ये. असा मी शिवसैनिक एकोणचाळीस वर्ष होतो. पण साहेबांनी लक्ष कमी केला आणि उद्धवकडे काही अधिकार गेले तर त्याच्याने माझा पटला. आता तो असताना शिवसेनेत माननीय बाळासाहेबांनी मला मुख्यमंत्री केलं, ही त्याची पोटदुखी होती. त्याची पत्नी म्हणायची उद्धवजीला, राणे जोपर्यंत शिवसेनेत तोपर्यंत तुम्हाला पद मिळणार नाही. तर माझा काय दोष, पोट इच्छा शिवसेना इथपर्यंत यायला ना राज्यात देशात ना माझ्यासारखे सैनिक, त्यांची मेहनत, आणि मी कधी जीवाची पर्वा नाही केली ना कुटुंबाची केली. साहेब सर्वांनी सगळं माहिती, जीवापाड प्रेम करायचे. मातोश्री ज्या वेळेला मी मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेता नेता झालो, साडेसातला माझा वेळ असायचा साहेब रोज.
मग साहेब राज्यातले प्रश्न सांगायचे, मराठी माणूस आणि हिंदुत्व यासाठी नारायण आपल्याला काम आणि अतिशय प्रामाणिकपणे केल्यामुळे जेवढी जेवढी पदं निर्माण झाली सगळ्या पदावर मुख्यमंत्री सर साहेबांनी मला पाठवलं. का नाही यांना पाठवलं? कोणाला? उद्धवला का नाही? क्षमता नाही.
Bureau report, S B N Marathi, Kudal, Mangaon.